कोल्हापूर म्हणलं की लगेच आठवते ते म्हणजे तिथलं झणझणीत असं चविष्ट कोल्हापुरी मिसळ आणि अफलातून असा तांबडा पांढरा रस्सा. पण आज मी घेऊन आले कोल्हापुरातील एक अशी रेसिपी जी फार कमी लोकांना माहिती आहे. ती रेसिपी म्हणजे ठिकपुर्ली खवा बर्फी. हो, ऐकून आश्चर्य वाटलं ना, पण ही पारंपरिक चव तुम्हाला वेड लावण्याशिवाय राहणार नाही. चविष्ट, पौष्टिक आणि अगदी हटकेदार अशी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करू ही खास कोल्हापुरी ठिकपुर्ली खवा बर्फी. इथे मी साधारणतः 3 लिटर दूध घेतलेले आहे, उकळून घेतलेले आहे. त्यामध्ये मी इथे 1 कप साखर घालणार आहे. वाटी म्हणाल तर तुम्ही 1.5 वाटी घालू शकता. बर्फी तयार करण्यासाठी आपल्याला 1 तासही लागू शकतो आणि दुधामध्ये जर पाण्याचे प्रमाण असल्यास तिथे 2 तासही लागू शकतात. तर इथे मी उभे असे पातेले घेतलेले आहे. जर तुम्ही पसरट असे पातेले घेतलात तर दूध आटण्यासाठी मदत होते. तर दूध आपल्याला सतत हलवत राहायचे आहे. प्रसिद्ध अशी खवा बर्फी 3 साहित्यामध्ये तयार होते. अगदी इथे मी घरगुती पद्धतीने अशी पारंपरिक अशी केलेली आहे. आपल्याला दूध सतत हलवत राहायचे आहे आणि साय मोडत देखील राहायचे आहे. जर तुम्ही दूध हलवलं नाही तर खाली लागू शकतं आणि त्याची साय जी आहे ती वरती दुधावरती तरंगू शकते. त्यासाठी आपल्याला दूध हे सतत हलवत राहायचे आहे आणि साय देखील मोडत घ्यायची आहे. ही ह्या रेसिपीतील मेन टीप आहे. तुम्ही जर कोल्हापूर साईडला गेलेला असाल तर कोल्हापूरच्या राधानगरीमध्ये असणारे एक छोटेसे गाव आहे, ते म्हणजे ठिकपुर्ली. तिथे ठिकपुर्ली हे गाव खवा बर्फीसाठी प्रसिद्ध आहे. तिथं मोठ्या प्रमाणात विक्री होते. हा व्यवसाय जो आहे तो 1990 साली सुरुवात झाली. इथे काही लोकांना रोजगार देखील मिळाले जातात. म्हणजेच ह्या खवा बर्फीची मोठ्या प्रमाणात अशी विक्री होते. ही बर्फी करण्यासाठी खूप मेहनत लागते. तसेच खूप मेहनत जरी लागली तरी ही रेसिपी अगदी हटकेदार अशी रेसिपी आहे. खूप नावारूप आलेली ही रेसिपी आहे आणि ही कोल्हापूर भागात अगदी प्रसिद्ध आहे. इथे बघू शकता साधारणतः मला 1 तास झालेला आहे आतापर्यंत. दूध देखील थोडेफार आपले आटलेले आहे. दूध आपल्याला सतत याच पद्धतीने हलवत राहायचे आहे. गॅस मंद किंवा जास्त जरी ठेवला तर हे सतत दूध आपल्याला हलवत राहायचे आहे. इथे साधारणतः मला 1.5 तास झालेला आहे. 1.5 तासानंतर तुम्ही बघू शकता आपल्या दुधाला छान असा कलर आलेला आहे आणि आपल्याला दूध हे सतत हलवत राहायचे आहे. कडेचे जे साठलेले असते आहे ती सतत मोडून घ्यायची आहे. आपल्याला असं रबडीसारखं मिश्रण तयार होतं 1.5 तासानंतर.
इथे बघू शकता 1.5 तासानंतर रबडीसारखं आपलं टेक्स्चर जे आहे ते रबडीसारखं तयार झालेलं आहे. आणि ही जी 1.5 तासानंतर जी प्रोसेस असते ती तुम्ही कमी गॅसवर करा, मंद गॅसवर करा, कारण हा खवा अंगावर उडण्याची किंवा बाहेर उडण्याची शक्यता असते. त्यामुळे सतत आपण हलवत राहायचे आहे, अंगावर देखील उडू शकतं, म्हणून मंद गॅसवर ही प्रोसेस करून घ्या. आपल्याला सतत हलवत राहायचे आहे. अगदी दाटसर असं रबडीसारखं तयार झालेलं आहे. आता मी इथे वेलची पूड देखील टाकून घेते. साधारणतः इथे मी 2 चम्मच वेलची पूड टाकून घेतलेली आहे. ती देखील आपण छान असं हलवून घेऊ. इथे बघू शकता मिश्रण थोडंफार घट्ट देखील झालेलं आहे, गोळा तयार होत आलेला आहे. आता इथे आपण साधारणतः 3 ते 4 चम्मच दूध घालून घेणार आहोत आणि छान असं हलवून घेणार आहोत. आता इथे बघू शकता छान असा आपला गोळा तयार झालेला आहे आणि हे पातेलं मी थंड करायला आता ठेवलेलं आहे. थंड जरी तुम्ही मी गॅस बंद केलेला आहे आणि पातेलं तसंच ठेवलेलं आहे गॅसवर, आणि हे थंड जरी करायला आपण ठेवलं ना तर हे खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे हे मिश्रण तुम्ही सतत हलवत राहायचे आहे. इथे बघू शकता या पद्धतीने मी हे मिश्रण थंड झाल्यानंतर एका एका डिशमध्ये मी काढून घेणार आहे. जर तुम्ही डिशला तूप देखील लावून घ्यायचे आहे आणि हे मिश्रण घालून ओतून घ्यायचे आहे. आता ह्या मिश्रणाचा मी चौकोन असा तयार करून घेणार आहे. इथे बघू शकता छान असा मी चौकोन तयार करून घेतलेला आहे आणि आता हे मिश्रण मी थंड होण्यासाठी ठेवणार आहे. अगदी घरगुती पद्धतीने ही Barfi केलात तर खूप छान लागते. साधारणतः ही Barfi मी 10 मिनिटे ठेवलेली आहे. आता इथे बघू शकता थोडंफार माझ्या हाताला गरम लागते आहे मिश्रण, तरी आपण आता याच्या बर्फीचा आकार देऊन Barfi आपण काढून घेऊ. छान असा चौकोन Barfi तयार होतात. ही रेसिपी नक्की करून बघा.
मऊसूत आपली अगदी Barfi छान तयार झालेली आहे.
तर या पद्धतीने मी Barfi करून घेतलेली आहे. तर Barfi करण्यासाठी मला 2 तास लागलेला आहे. तर कोल्हापूरकर आणि टिपोर्लीकर जमले का मला खवा Barfi हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.